नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी आहे. यातून महिन्याला पंधराशे रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये मिळणार आहेत. राज्यातील बहिणींना आता फक्त रक्षाबंधन किंवा भाऊबीजेलाच ओवाळणी मिळणार नाही, तर दर महिन्याला दीड हजार रुपये माहेरचा आहेर मिळणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की कृषी क्षेत्रात डिजिटल तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. पीएम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून एका क्लिकवर तीस सेकंदात दहा कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर केले जातात. आम्ही डिजिटल पीक सर्वेक्षणसाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा तयार करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील गरीब कुटुंबांना आता वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या गॅस एजन्सीकडे ई के वाय सी करा, आपले बँक खाते आधारशी जोडा आणि या योजनेचा लाभ घ्या, असं आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील गरजू महिलांना मोठा या ठिकाणी दिलासासुद्धा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी राज्य सरकारनं निधी वाटपाला मंजुरी दिली आहे. राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस दरम्यान अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान केलं, त्यामुळे विभागीय आयुक्ताकडून निधीच्या मागणीचे प्रस्ताव पाठवण्यात आले होते. त्यानुसार राज्य सरकारने नुकसान भरपाई देण्यासाठी पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार इतका निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे जानेवारी ते मे दोन हजार चोवीसच्या दरम्यान अवकाळी पाऊस, अतिवृष्टीचा तडाखा बसलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता केव्हा मिळणार आहे याविषयी जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. यासाठी तुम्हाला पीएम किसान पोर्टलला भेट द्यावी लागेल. वेबसाईटवर ओपन झाल्यानंतर तुम्हाला नाव your status हा पर्याय निवडावा लागेल. तसेच पुढे गेल्यानंतर स्क्रीनवर तुमचा नोंदणी क्रमांक टाकावा लागेल. हे प्रविष्ट केल्यानंतर कॅप्चा कोड भरा आणि गेट ओ टी पी बटनावर क्लिक करा. असे केल्यावर काही वेळाने तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकावा लागेल. ही प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला अठराव्या हप्त्याचा लाभ मिळेल किंवा नाही जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमची स्थिती या ठिकाणी सहज तपासू शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
शेती पिके नुकसानाची मदत देण्याकरता दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानासाठी सामान्यीकृत फरक वनस्पती निर्देशांकांचे म्हणजे एन डी व्ही आय निकष न लावता प्रचलित पद्धतीप्रमाणे पंचनामे करून प्रस्ताव पाठवावेत, असं मदत व पुनर्वसन मंत्रीकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जुलै महिन्यात परभणी जिल्ह्यात सरासरी दोनशे एकोणीस दोन पॉईंट मिलीमीटर पाऊस अपेक्षित असताना यंदा दोन हजार चोवीस प्रत्यक्षात दोनशे पस्तीस पॉईंट चौदा मिलीमीटर म्हणजे एकशे सात पॉईंट चार टक्के, तर हिंगोली जिल्ह्यात सरासरी दोनशे तीस पॉईंट दोन मिलीमीटर अपेक्षित असताना प्रत्यक्षात दोनशे पंच्याहत्तर पॉईंट सहा मिलीमीटर तसेच एकशे एकोणीस पॉईंट सात टक्के पाऊस झाला. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्रीय राज्यमंत्री यांनी लोकसभेत शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात खते उपलब्ध करून घेण्यासाठी सरकारने पावले उचलले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यावेळी त्यांनी म्हटलं की सरकारने चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या चार महिन्यात खतासाठी अनुदान दिल्याचा दावा या ठिकाणी केलेला आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सांगली जिल्ह्यात यंदा वेळेत पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पिकांची पेरणी वेळेत सुरू केली. हंगामात दोन लाख तेहतीस हजार आठशे त्रेचाळीस हेक्टरवर पेरा झाला असून पेरणी आटोपण्याच्या मार्गावर आहे. यंदा ऊसाची चौदा हजार चारशे सत्याहत्तर हेक्टरवर लागवड झाली. मात्र गत महिन्यापासून अतिवृष्टी, सतत पाऊस याचा फटका आडसाली ऊस लागवडीला बसला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.